Hello everyone, welcome to V3R Life. आणि हा ना मंगळवारच्याच व्लॉगचा सेकंड पार्ट आहे. बल्लाळेश्वर बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही आता चाललो आहे गणपती बाप्पा बघायला. ॲक्च्युली आता कसं आहे, रक्षाबंधन झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान होणार आहे.
चल वियान.
तर तेच आता आम्ही पण जाऊन बघणार आहोत की कसा गणपती बाप्पा घ्यायचा.
ओय, तिकडच जायचंय ना गणपती बघायला. मग चल बस, गाडीवरच बस.
तर बघा, विहान आणि ते घ्यायला आलेत.
काय, गाडीवरच बस.
तर आता आम्ही निघतो आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला छान छान गणपती बाप्पा वगैरे सगळे मी दाखवते की. आणि त्यात ना बघू, सगळेच काही बाप्पा सारखेच असतात, पण मुलांची पण चॉईस असते. परत आम्हीसुद्धा सगळं विचार करून वगैरे घेतो. तर आम्ही कोणता गणपती बाप्पा घेणार आहोत तर ते पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि सगळीकडे आता उत्साहाचं वातावरण असणार आहे, कारण गणपती बाप्पांच्या आगमनाची आता तयारी सगळेच जल्लोषात करणार आहेत. तर आम्हीसुद्धा आत्तापासूनच तयारीला सुरुवात करणार आहोत. पण म्हटलं रक्षाबंधन झाल्यानंतर कसं थोडं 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 करण्यापेक्षा आत्तापासूनच आपण तयारीला लागू. तर चला बाप्पा बघा, आता छान छान बाप्पा आपल्याला बघायला मिळणार आहेत. आम्ही पिढ्यानपिढ्या ह्यांच्याकडनंच गणपती बाप्पा घेतो आणि आता नवीन पिढीने घेण्यासाठी मुलांना घेऊन येतो आणि मग नंतर विचार करून गणपती बाप्पा घेऊन जातो. हा श्रद्धा कला मंदिर गणेशमूर्ती कारखाना आहे पालीमधला. तर हे 75 वर्षापूर्वीपासून ते पिढ्यानपिढ्या सगळ्यांना गणपती बाप्पा घडवून देत आहेत. तर अशा ठिकाणी आम्ही आलो आहेत आणि नेहमीच मला ह्या काका काकूंचं खूप कौतुक वाटतं. ते खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पा घडवतात आणि आपल्याला ते विराजमान करता येत आहेत, त्याचा मला खूप आनंद होतो. कसं सांगायचं विहान यावेळेस फेटेवाला? त्याला तो होतो फेटेवाला पाहिजे.
आपला जुना गणपती असा होता पहिल्यापासून.
सिंहावर बसलेले ना.
सिंहावर बसलेला, खाली पाय बसला.
लालबाग होता.
हा.
लालबागचा होता.
तरी नाही, जुना होते पहिल्यापासून.
गेल्या वर्षी.
हा, पहिल्यापासून
आम्ही पूर्वीपासून यांच्याकडनंच घेतो गणपती बाप्पा.
ह्याच्यावर होता ना, सिंहावर होता, सिंहावर.
हो.
काका, फेटीवाले नाहीत.
फेटीवाला आहे, दाखवतो बाबा, उठतो आता.
ते बनवून पण देतील ना, पाहिजे असं बनवून पण द्याल ना आता ना.
आता झाला. निघून झाले.
नाही, एवढा मोठा नको आपल्याला.
काकू बघा स्वतः पेंट करतायत गणपती बाप्पा.
शाई शाई.
साथ काय असते एकमेकांना ती ती अशी.
नाही, आणि संध्याकाळचं का आम्ही दोघंच असतो.
खूप सुंदर हो. दरवेळेस आल्यावर ना खूप छान वाटतं तुम्ही दोघं मिळून करत असताना.
आणि कामगार घरी दिवसभर असतात आणि आपली दिवसभर घरात काम.
हो.
5 वाजता मी येते.
पण खूप छान करता सगळं, एवढे वर्ष करताय ना.
हो, आज माझ्या लग्नाला 50 वर्ष झाली.
70 वर्षाच्या पुढे झाले ना.
हा बघ, हा बघ.
अच्छा, फेटेवाला.
तो पण फेटेवाला आहे.
हा बघ, हा एवढा झाला होता गेल्या वर्षी.
हा पण इथे इकडे फेटेवाला आहे.
हा, गेल्या वर्षी हा नाही होता ना हा
या शेवट कुठला आहे? लालबागचा आहे.
लालबागचा राजा नेलेला गेल्या वर्षी.
लालबाग राजा आहे. हा काय लालबाग राजा तोच आहे.
हा तोच आहे. बघतो आता.
मला कुठला पाहिजे बघ.
ते ओरिजिनल फेटा असतो तसा नाही हे करून भेटत
आम्ही नाही केला.
ते ते आणता आहेत ना, आमच्या कारखान्यात तर नाहीत कोणी.
नाही काय? असं डायरेक्ट फक्त तुम्हाला काय लावून हवं असेल तर.
नाही. हे आहे ते नाही आम्ही केलं.
अच्छा, ओके.
ते कोण
मग मी आतमध्ये पण आहे.
त्याचा चार्ज तो मोठा आहे.
तो बघ, तो तो फेटवाला तो काय.
कुठे?
हा इकडे कोपऱ्यात
हा बघ.
अच्छा, हां, ते छोटे फेटेवाले.
ते
छोटा आहे तो.
हां.
छोटे आहेत.
भारी.
हा एक आहे.
ही पगडी आहे, पुणेरी पगडी.
तो तिथं पण आहे.
हा तो फेटेवाला त्यातलाच आहे.
बघ वियान कसं सगळे बाप्पा काय सारखेच असतात.
किती जड आहे,
श्रद्धा असली मनात की सगळं.
किती जड आहे तुम्हाला?
जड काय नाही.
विहान कसं आहे, हे आहे ते आहे नाही बघायचा, तुझ्या मनाला जो वाटेल तो सिलेक्ट कर.
काय अबा
कुठला? एवढा मोठा तो कॅरी पण करायला जमलं पाहिजे ना सगळ्यांना.
मग
एवढा मोठा मोठा हा बा हा. तो काय बोलतोय बघ, हा बा हा. विहान, विहानची चॉईस म्हणजे हा बोलतोय हा.
कुठला? नाही
नाही.
एवढा मोठा आपल्याला जमायला पण पाहिजे ना, आणि ते उठबस पण व्यवस्थित व्हायला पाहिजे.
बाबा.
उचल ठेव करायला तेवढंच लागतं ना.
मग छान आहेत ना पण विहान सगळे बाप्पा. बघ कसं हवंय तसं सांग.
तोच तोच चांगला.
हा हा हा.
कुठला?
कुठला?
हा पुणेरी पगडी
पुणेरी फेट्याचा. अरे आम्ही छोटा झाला.
तो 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 कुठला आहे?
फेटेवाला.
त्यातला मोठा आहे थोडा.
विहान हा विराजमान झालेला पण छान आहे गणपती बाप्पा.
हा तो एवढा मोठा
कुठला मोठा आहे तो?
हा हा मस्त आहे, मोठा आहे. कुठलाही घे रे, असं काय नाही.
आपल्या पाटापेक्षा मोठा आहे तो.
पाटापेक्षा
बघ सगळ्यांसाठी त्यांची मेहनत बघ सारखीच आहे. मग बाप्पा सगळेच सारखे आहेत.
हा. हा बा हा जास्तीत जास्त हा हा त्याच्यापेक्षा कमी.
इथे पण आहेत.
इथं पाठीमागे फेटेवाला काढू काढायला
तो मोठा नको.
ए वियान हा पण मस्त आहे.
मोठा मोठा आहे, मोठा आहे.
हा फेटेवाला बघ. बघा दाखवतो काढून.
कृष्णाच्या ह्याच्यातला आहे ना हा.
हां
नाही देता घेता पाहिजे आपलं.
छान आहे.
हा देता घेताच आहे
हो, तुम्हाला तो मोठा आहे का?
तो, तोच घ्या फेटेवाला.
कसा घ्यायचा? पेटेवालाच घ्यायचा ना वियान? इथे पण आहेत ना.
तुला फेटलं पाहिजे का असं पाहिजे?
पेटेवाला.
बसलेला पाहिजे ना पूर्ण आपल्याला.
हा बसलेच आहे आपण.
हा
काका तो मोठा आहे ना.
म्हणजे एकदम पण मोठा नको.
अहो मोठा नाही तो, तुम्हाला मोठा वाटतो पण छोटा आहे तो.
हा इकडनं बघे, मोठा का इकडं बघ, इकडनं बघे.
मी काढून दाखवतो ना बाजार.
या आतमध्ये एकदा.
काढून बघा ना, पण काढून तर बघा.
मी काय बोलते माहिती आहे का, असा तो आहे ना, तो पण मला आवडलाय.
ए चकोले चकोले.
कुठला?
विराजमान झालाय प्रॉपर तो, मस्त आहे. म्हणजे एकदम शांत रिलॅक्स वाटते गणपती बाप्पा. आणि नेहमीच आपण घेतो त्यातले पण छान आहेत रे, असं काय नाही कुठलाही. हा बा हा पण मस्त आहे.
पण तो दुसऱ्याने घेतला असेल.
जरा फेटा नाही.
घेतला असेल, बुक असेल ना. हा बा किती मस्त आहे.
नसेल बघ, त्यांना माहिती बुक ना बुक लेबल नाही ना.
हे नाही, हे नको.
देता घेता नाही ना, म्हणजे असं आशीर्वाद देताना पाहिजे.
हा बघा, हा बघा आपला.
मी हा बोलत होते पण तो
नको,
नको, जाम छोटा आहे
नाही.
तो मोठा आहे.
तो.
हा हा.
हा बरा.
छोटा मोठा असं काही नाही हो, फक्त आपल्याला कसं पाहिजे तसं बघा हो.
हा बरा आहे. तो बरा आहे पप्पा. हा बघा हा. हा फेटेवाला.
हा काय प्रॉब्लेम आहे हा घ्यायला?
काय नाही.
हा कृष्णाच्या ह्याच्यात नाही, मी कसं पाहिजे.
देता घेता नाही. इकडे बाबा, बाय इकडं. हा, इकडं.
हा गणपती काढू काय?
बघ, दाखवा सगळ्यांना बघ.
नाही.
कुठला नाही, पण तो मोठा आहे.
छान आहे कमळातला पण, पण जास्त पण हे नको ना, असं बसका पाहिजे ना व्यवस्थित.
कृष्ण आहे त्या हातात बासरी आहे ना.
हा बरोबर वाटतंय. हा फेटा मला.
हा.
हा बघा.
विहानला तसा नकोय.
जा तो बघ जा.
काय चाललंय विहान तुझं? त्याला पाहिजे तोच पाहिजे काका, दरवेळेसच आहे. परत गौरला पण सजवून भेटेल ना.
हा चालेल का?
हा मस्त आहे,
मोठा आहे पण तो.
हे ठेवा, मग मोठा आहे.
मस्त आहे. पण ह्यात थोडी छोटी साईज नाही आहे.
मोठा आहे, मोठा आहे, नको. हे आण.
मग ती आहेत ना तीन, आता तीन जण, आता याचे चार आहेत, चार वेगवेगळे आहेत.
तेच
नाही पण हा ह्याचा फेटा वगैरे एकदम मस्त आहे
हो गणपती
बाजूला वाटतं थोडी. तो तो वरती एक आहे फेटेवाला, तो मोठा आहे तो.
ना, खूप सुंदर आहे.
कुठला?
छोटा वाटतं त्यापेक्षा छोटा आहे.
कुठला?
हा हे छोटा आहे.
हा, छोटा असेल.
चालेल कशी?
नाही ना, मोठा आहे, उंच आहे तो.
मस्त आहे ना. पण किती फुटाचा आहे काका हा?
कुठला?
तो मागे तुम्ही दाखवला फेटेवाला तो
2 फुटाचा.
2 फुटा जास्त असेल, 2.5-3 फुटाचा
नाही नाही, जास्त का तो जास्त आहे
कुठला?
असेल तो मागचा.
तो मागचा.
नाही, 2 फुटाचा. मी सांगतो 2
2 फुट नाही.
आपण गेल्या वर्षी किती
सांगतो याची नाही हो, 2 फुटाचं नाही, ते लालबाग आहे तेवढाच आहे.
तेवढं.
पण पद्धतीने हा असा बसलेला आहे म्हणून तो,
हा, जरा जरा जास्त आहे बरोबर.
हा हा
हा म्हणून मोठा आणि शेला बिला आहे ना त्याला, फेटा आहे ना, म्हणून तो
हां,
फेट आहे, मस्त आहे ना पण विहान तो
असं.
नाही, 2च फूट. तुम्हाला 2च फूटचं पाहिजे.
तो तो जास्त रुंद आहे विरान.
हा पाटावरून ते बसणार, मग बघा तुम्ही पाटात.
म्हणून
भारी आहे पण तो.
तो तर भारी आहे.
विहान मोठा आहे तो बाबा, बाबा ओरडतील.
बाबा बाबा 100% ओरडतील. आणि ह्यांचं अजून सिलेक्शनच चाललंय, कुठला घ्यायचं कसं घ्यायचं ते. मी आता बघते आतमध्ये जाऊन. फायनल त्यांना म्हटलं तुम्ही दोघांनीच करा, कारण विहानना सारखा चेंज करत बसतो माइंड. आणि मला बाप्पाच्या बाबतीत असं नाही आवडत कुठला असं हा चांगला आहे का तो चांगला आहे. जो जो इच्छा असेल तो घ्यायचा, भक्तिभावाने फक्त त्याला स्थापित करायचं एवढंच असतं. आणि सगळे बाप्पा सारखेच असतात, फक्त काय फरक असतो आपली हाऊस म्हणून आपण वेगवेगळ्या डिझाईनचे सगळं घेत असतो, नाही तर सगळ्यांच्या प्रति भक्ती सारखीच असते आणि तसंच असतं सगळं. तर चला बघते आता कुठल्या सिलेक्ट करतायत आणि त्यांना सांगते घ्या, चांगला असेल तो घ्या. आणि मला नाही असं, मला सिलेक्ट करायला नाही आवडत शक्यतो. मला पहिले पहिले आल्या आल्या ज्याच्यावर नजर पडते ना तोच घ्यायला जास्त आवडतो. असं हा चांगला आहे तो चांगला आहे, हा छोटा आहे हा मोठा आहे असं करायला नाही आवडत. पण हे विहानचं खूळ आहे आणि लहान मुलांना जास्त क्रेज असतो या गोष्टीचा, त्याच्यामुळे ठीक आहे. चला बघते आता परत काय त्यांचं डिसाईड झालं आहे तसं. कुठला घ्यायचं चाललंय?
कुठला? हा फेटेवाला तो एकच आहे.
फोटो पाठवतो.
तेवढाच आहे.
तेवढा एकच नाही.
एक फोटो पाठवलाय मी.
मी बोलते काय,
आई ह्याचं काढलं तर.
मला सगळेच बाप्पा आवडलेत. आता बोल.
त्याला पाहिजे तो ना, ने म्हणा ने.
नको थांब. ए बघ, तो पण आहे. तो पाहिजे तर पेंट करून देईल तुला.
कुठला?
तो खाली बसलाय तो. तो आणि तो सेम आहे.
छान आहे तो पण.
बाबा, तो सर्वात मोठा वरती आहे तो कोपऱ्याला, तो किती फुटाचा आहे?
हा वा हा, बापरे बापरे बापरे, ह्याचं बघ काय
2 फूट.
हा.
चाललंय.
2 फूट.
यान हा बघ किंवा तो बघ.
हम्म? कुठला?
हा फेटाचा वेगळा आहे.
मी म्हणते तुम्हाला, पहिले आले आले कुठला आवडलेला?
आले आले.
आले आल्या जो आवडला असेल ना तोच जास्त आपल्या मनामध्ये असतो. गेल्या वेळेस नाही मी बोलली तोच पाहिजे, लालबागचा राजा
तो.
कुठला?
तो.
झाला तो मोठावालाच बोलेल.
तो मोठा आहे बाबा, तो मोठा आहे, मोठा नको,
जरा लिमिटेड बघ ना विहान, त्यांना नकोय जास्त मोठा,
मोठा नको.
मग तो.
कारण गौर पण असते ना, तेवढी जागा पण व्हायला पाहिजे विहान बसवायला.
त्याला फेटा बघ आहे.
भेटायचं काय एवढा?
नको.
मग तो.
सर्वात भारी बघायला गेलं तर हा आहे, पण ठीक आहे.
हे चिकन आहे तो.
हा दुसऱ्यांचा आहे काय?
नाही पण विहान ते कसं आहे माहिती आहे काय, आर्टिफिशियल वाटतं आपल्याला. कसं व्यवस्थित आपण जसं घेतो नॉर्मल तसंच हवं आहे ना आपल्याला, कळलं का?
हा बुक झालाय की हा हा बुक झालाय.
बुक झाला.
नाही, आहे.
नको, इकडं.
हा
आहे.
आहे काय?
आहे. आहे ते.
तो घ्यायचा आहे.
त्याला फेटा आवडले, त्याला असे ब्ल्यू कलर वगैरे ना फेटे वगैरे असे आवडतात, तोच आवडले.
तोच आहे.
अरे पण तो एवढा मोठा विहान, काका बोलेल मी
हा 2 फुटचा.
सवय ना आपल्या लोकांना एवढं उचलायची.
बाबांना विचारून करू.
तुम्हाला तर माहिती ना पहिले किती छोटा छोटा न्यायचे.
हे लहान लहान गणपती असेल.
आत्ता आत्ता जरा आवडीने घेतायत ना सगळे. राग आला त्याला.
काय शिवम आले.
काय तुझ्या मनात तो हाच घ्यायचा का फेटेवाला, हा जो तुला फायनल आहे तो? पण पप्पा एवढा मोठा घेणार नाही विहान, हा एक मोठा आहे.
पहिले बाबांना तरी विचारा ना.
मी फोटो पाठवलाय,
बाबांना फोन करून बोल ना मग.
एक काम कर बाबा, होते ते दोन पैकी बघ.
तू बाबांसोबत ये आणि बाबांसोबत सिलेक्ट कर.
बाबा घेऊन ये.
हा त्या दोन पैकी
हा पण
हा मोठा आहे.
ऐका ओ,
विचारून तरी घे.
बाबा घेऊन ये
मी काय म्हणते ऐका, त्या दोघांना कुठला पाहिजे तो घेऊ द्या.
जा. थोडा बाबा घेऊन ये. नाही, एवढा मोठा घेणार नाही मी, पण नाही. एकदा मूर्ती मोठी घेतली ना ती कमी करायची नसते.
किती तेवढीच साईज. पण गेल्या वर्षी आपण 2 फुटी घेतलेली, मग आता कमी करताय?
हा कमी नाही, साईज तेवढे थोडं थोडाफार इकडे होतो.
हे बघ तू ये उद्या बाबांसोबत, बाबा काय बोलतात बघ, आणि बाबा जर बोलले ना हा तर घे, आमचं काय नाही.
चल. नाही बाबा, बाबा नाही बोलणार ना.
चला आता ब्लाऊज शिवायला जायचंय, तसंच घरी जातो, जेवणाचं पण बघायचं मला.
ते दोन दाखव.
चला. ए बड्डेला चाललेत काय? तिला पण घेऊन जा विहान बड्डेला. आम्ही जातो आता लगेच ब्लाऊज शिवायला पटकन.
तो रुंद आहे एवढा.
तिला घेऊन जा विहान, श्रीला पण ने, श्रीला पण घे.
ते दोन दाखवते, दोन दोन पैकी घे.
पप्पा फोटो बघितला का तुम्ही? फोटो बघितला?
तो मोठा कुठे दाखव मला.
हा.
तर आता जाते मी वरती तिच्या इथं ब्लाऊज शिवायला टाकायला आणि नेहमी मी यांच्याकडेच टाकते. जर त्यांना चालत असेल तर व्हिडिओ पण काढते. खूप छान शिवतात त्या ब्लाऊज. आणि आता गणपती पण आहेत, रक्षाबंधन पण आहे, तर सगळ्यालाच लागणार. तर चला जाते पटकन. बघते त्या कम्फर्टेबल असतील ना तर नक्कीच त्या बोलतील व्हिडिओमध्ये. खूप छान ब्लाऊज शिवतात आणि घरगुतीच घरीच त्या स्वतः शिवत असतात, असं बाहेर कुठे शॉप वगैरे नाही आहे. पण अशांना पण आपण सपोर्ट केला पाहिजे, त्याच्यामुळे मी येत असते त्यांच्या इथे. छान शिवतात एकदम ब्लाऊज. चला आता ह्याच्यावर वगैरे कसं शिवायचं ते मी विचारते. ॲक्च्युली ही आपली व्हाईट कलरची साडी असते ना त्या टाईपमध्ये आहे, तर ह्याला प्लेन चांगलं वाटेल का कसं चांगलं वाटेल ब्लाऊज? त्याला बहुतेक हे असेल ना, काट वगैरे असेल. श्रावणी सोमवारला वगैरे आपण कसं हे करतो त्यासाठी हवे काट आहे ना?
हा, ह्याला काट असणार ह्याला. काट आहेच. हो, ब्लाऊजला प्लेन येतं ते.
हां, पण प्लेनच शक्यतो कारण मला कसं आहे दिवसांना वगैरे पण असं घालता येईल अशीच हवे.
हे बघा, हे बघा, हे प्लेनच आहे.
म्हणजे कुठे गेल्यावर आपण नाही व्हाईट कलरची साडी नेसतो दिवसांना वगैरे किंवा कुठल्या मंदिरात जाताना, तर तशी हवे मला.
हा हा हा. तुम्ही गोल्डन लेस लावून किंवा असं मरून लेस चालेल का?
हां हां, चालेल चालेल, ठीक आहे.
चालेल का त्याला?
चला मी आता ह्यांना एक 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 सांगते कसं हवं आहे ते, आणि ब्लाऊज शिवून झाल्यानंतर दाखवेन तुम्हाला प्रॉपर. निघाले मी त्यांच्या इथून आणि त्या थोड्या ना गडबडीत होत्या, त्याच्यामुळे जास्त बोलल्या वगैरे नाही आणि त्यांना कल्पनाच नव्हती दिली मी, तर त्याच्यामुळे मी थोडासा ट्राय केला. नेक्स्ट टाइम ते बोलतील व्यवस्थित. एकदा कसं कॅमेरा फ्रेंडली सगळे झाले ना की त्यांना प्रॉपर समजतं कसं वगैरे बोलायचं ते. तर चला ते बाहेर वाट बघतायत, मी पण आता जाते आणि बाहेरच जाणार होत आता खायला. वीरा विहानला घेते जाता आता. चला हे बाहेर वाटच बघत बसले, मला बोलले लगेच ये, उशीर झाला येता येता तिथनं. चला त्या दोघांना घेऊ, चला बर्थडेवरनं. इथंच द्या, इथेच द्या. हां, मार्केटमधनं आलो आम्ही आणि आता चाललो Yaari cafe ला. आणि वीरा विहान बघा ऑलरेडी जाऊन बसले आणि वरती घरी नाही गेली तशीच. आता ह्यांना म्हटलं पटापट खा आणि त्याच्यानंतर मग परत नंतर सगळं त्यांचं स्कूलचं वगैरे सगळंच करायचं आहे मला.
मम्मी, हा माझे मॉप ते
काय काय बोलतोस?
या पावसाळ्यात मार्केटमधनं तसेच आता डायरेक्ट आलो आणि आता ऑर्डर करतो इथे. काय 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 मी सांगितलंय, मी त्यांना सांगितलंय 2 बर्गर, 2 फ्राईज, एक पेरी पेरी सांगितलं, एक प्लेनवाला सांगितलं आणि
हा, मला पाहिजे पिझ्झा. पिझ्झा सांगितलंयस?
मोमोज सांगितलं, पिझ्झा नाही सांगितलं. सँडविच सांगू का पिझ्झा सांगू मग?
तुझ्या इच्छा, पैसे किती पैसे?
पैसे मला दिले ना पप्पा, बोलले तुम्ही खा खालती जाऊन.
हा, मग पिझ्झा मागव.
माझ्याकडून भरपूर दिवसांनी, म्हणजे जवळजवळ भरपूर महिन्यांनी आलोय आम्ही खायला आता. आणि ओके ओके, पिझ्झा पाहिजे. हात धुवून ये जा, हँडवॉश करा.
मोमोज किती प्लेस?
8 येतात एका प्लेटमध्ये. तर चला पटकन आम्ही खाऊन घेतो आणि त्याच्यानंतर
ओय मम्मी, बॉटल घे. ए, आयडी कार्ड कसं चांगला.
तसंच घालून फिरते. तर ऑर्डर तर केलेली आहे, येईल आता. आणि बघतात आता हे मला शक्यतो ना आता कोल्ड्रिंक द्यायची नाही आहे. कुठं चल का हात धुवायला? अच्छा ओके ओके. मी बोली कुठं चालली तिकडं, घाबरू माझी काय.
तू जास्त नको, कमी नको, डायरेक्ट मशीन लावून देतो.
ओके
नाही
विहान, तू हँड वॉश केले?
पाणी घे ना मग.
मग बिसलरी मागव.
तिथं बसले विचार खोटं बोलू.
वीराला सॉल्टेड दे, तू पेरी पेरी घे विहान, तिला तिखट जमणार नाही.
एकच खाऊ दे ना. एकच खातो.
वीरा हो अशी इकडं, आणि जिथं बसशील ना तिथंच बसत 10 ठिकाणी. हे ठेवून दे. उठ विहान जरा, हे ठेवून दे जा तिकडं, जा पटकन. वीराचं एक एक ना चालूच असतं असा ना. पटापट संपवा चला. थांब ना जरा, वेट कर ना वीरा, थोडं थंड होईल ते. विहान पेरी पेरी तुला येतोय, हा तिला खाऊ दे मला. Thank you. आ खा तुम्ही. हा चालू आहे यांचं. आणि आता एक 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 येईल परत. नंतर ह्या महाराजांना जायचंय घरी, हिला जायचंय वरती झोपवायचंय. आमच्याच बिल्डिंगमध्ये आहे हे कॅफे, त्याच्यामुळे पटकन जायला पण यायला जायला बरं पडतं. वीरा किती वेळा जागा बदलते वा. इकडून झालं आता इकडं बसली. आणि विहानला एवढं स्पायसी लागतं ना सगळं, घाम येईपर्यंत स्पायसी खातो. हा तिखट तिखट.
जाम तिखट खातो तो नेहमीच. आणि मोमोज आलेत, peri peri fries, plain fries. तुला पाहिजे तो खा, हा का कुठला खाऊ नाही, कुठला पाहिजे तो खा.
गरम आहे.
नाही बाबू गरम ते. मग वेट कर, आधी हे खा.
तुम्हाला बरोबर
चल.
पण तू बरोबर आहे.
मी भरू. खाऊन घेते. वीरा आले तर वीरा नुसती ना इकडं तिकडं इकडं तिकडं करत बसते. आणि सँडविच पण आले आता, फक्त आता बर्गर यायचे.
मी हे
हा हे खा गे अगं.
हा पहिले हा नाही खाणार, मला नंतर खायचं.
ओके, तुला पाहिजे हवी आयडिया असं इथं नाही ठेवायचं, राहून जाईल पटकन. मी भरवते ते. ओके ओके ठीक आहे, खा. तर खाऊन घेतो आता लगेच. आणि मोमोज खूप मस्त असतात इथे, सगळंच छान असतो.
छान असतात.
हो घे मग फ्राईज कंप्लीट कर.
छान.
हे घे, चल. तुला काय नाही दुसरं आवडत मला माहिती, तुला काय दुसरं आवडत नाही मला माहिती आहे. खाऊन घे. मी हे भरू तुला सँडविच भरू आहे?
हा माझा आहे.
हा मग खा ना, काय पाहिजे ते खा.
माझी
अरे पण व्यवस्थित घे वीरा. घे.
तिखट छान आहे.
9:30 वाजले ना इथे, 9:30 झालेत. बघितलं आता मी मोबाईलमध्ये, 9:30 वाजलेत. चला खा, परत नंतर झोपवायचं आहे लवकर. आणि खातो आता आम्ही एक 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 खाईपर्यंत यांना 10 इथं वाजतीलच. आणि हां हा कट करून द्या, हा दोन्ही कट करून द्या बर्गर. आणि विहानचे पप्पा त्यांना हे फूड आवडत नाही असं, त्यांना आवडतं जास्त करून भाजी चपाती पिठला भाकरी खायला गेले असतील ते.
पिठला भाकरी.
तर आम्ही हे खातो आणि मग जातो वरती. आणि ह्यांचं टायमिंग पण होईल झोपायचं. आणि खूप लेट केलं आम्ही यायला ना, सगळं आटपून. नाही घे ना, पण कशाला विचारतो, घे.
तुम्ही इथं बसलेली.
100 वर्ष आयुष्य आहे ना. आत्ताच बोललो होतो ये पिठला भाकरी खायला जातील.
चाय कर ना, चाय कर ना, हे चाय कर.
4 नको, 2 बसले.
अरे खायला भेटेल तुला. चाय कर, चाय कर, चाय कर. हे पण घे, हे पण घे, चाय कर.
आणि हे पण बसत, इथं बसत.
हां थांब थांब.
काय ते?
इकडं इकडं
कोल्ड कॉफी नाही मागवली कारण यांना त्रास होईल ना.
तुम्ही तिथं बसा, मी इथं
इकडं.
ओके बसते, इथं बसताय. ओके बसा.
सांडू नको, नीट का.
बसते.
तिथे तिथे
हां सांग बाटला.
काय मला काकू?
बर्गर आले ना. हा चालला घरी.
पडेल मी.
पडशील एवढं झालं जास्त तुला. हा काय
हं?
त्याला सोडा घरी, घरी जायचंय त्याला. ए चल वीरा, आपण वरती जाऊ. तो चाललाय बाबांकडे. विहान सकाळी लवकर या. नाही सुट्टी उद्या. चिखलातून नको जाऊ. मी पण चालली चिखलातूनच आणि हिला बोलते चिखलातून नको जाऊ. चला चला.
माझी चप्पल.
हो पडली के. चला चला घरी. लगेच झोपायचं, फ्रेश हो आणि लगेच झोप.
मग तुझ्या बरोबर झोपत नाही.
माझ्याबरोबर तुला पप्पा झोपवतात ना रोज?
मग तुझ्या बरोबर झोपायचा.
आज मूड झालाय, मम्मा पाहिजे.
आज पप्पा पण पाहिजे, दोन्ही पाहिजे.
दोघं पाहिजेत. दोघं आम्ही एकत्र असल्यावर तू झोपायला नाही मागत, नुसती मस्ती करतेस. तर असा होता आजचा दिवस. सकाळपासून आम्ही काय काय केलं ते सगळं शेअर केलं तुमच्यासोबत. त्यानंतर मंदिरामध्ये गेलो, थोडंफार बाहेर जायचं होतं टेलरकडे ते, त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं सिलेक्शन करायला जायचं होतं, म्हणजे बघायचं होतं कुठलं वगैरे आवडतं विहानला, पण ते काही झालंच नाही कारण विहान खूप कन्फ्यूज होतो. वीराने पण मोबाईल घेतला आहे हातात. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉग. फोटो पण चॅनल निकाली. Bye bye.
Bye.